हल्लीच्या काय बायका आहेत का नाही, लग्न करतात, एखाद दुसरं लेकरू जन्माला घालतात, मग त्या नवऱ्याची परिस्थिती ह्यांना खुपाय लागत्या, मग नंतर त्या नवऱ्याला सोडून देतात. आता काय करायचं, नवरा नको झालेला असतोय, मग ते एखादा लेकरू कुठं ठेवायचं हा प्रश्न येतोय. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे ना, परिस्थिती कुणावर पण येते, पण चांगल्या बायकांबद्दल मी बोलतच नाहीये. ज्या बायकांना गरीब परिस्थितीची, गरीब नवऱ्याची लाज वाटत्या आणि मग पैशाचे हाव लागलेले असत्या, मग नको त्या गोष्टी करतात की नाही त्यांच्यासाठी. तर मग ते लेकरू कुठं ठेवायचं, नातेवाईकांकडे ठेवायचं, आईकडे ठेवायचं, इकडे ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग दुसरीकडे जायचं. हा, मग तिथे ह्यांना कोणच ओळखत नसते. मग तिथं गेल्यानंतर मी काम करणार आहे मग घरातनं बाहेर पडायचं आणि तिथं जाऊन एखादा श्रीमंत माणूस बघायचा आणि त्याला ठेवून टाकायचं किंवा मग त्याची ठेवलेली म्हणून राहायचं. पण तिथं कुणाला माहित नसतंय. मग सगळ्यांना काय दाखवायचं, मी किती सज्जन आहे, मी किती साजूक आहे. मग मला ना आश्चर्य वाटतं, ह्या बायकांना त्या मुलाची आठवण येत नसेल काय? आणि जर खरंच श्रीमंती महत्वाची आहे, पैसा महत्वाचा आहे, पण ह्या असला पैसा काय गरजेचा आहे आणि का महत्वाचा आहे? आपल्याच लेकरापासून लांब राहायचं आणि त्याच्या भविष्यासाठी तुम्ही असला पैसा जुळवून ठेवणार आहे. मग हे असलं धंदा करण्यापेक्षा का नाही ज्या बायका धुणं भांडी करतात का नाही त्यांचा आणि अभिमान वाटेल. आणि अशाच बायका लई साजूकपणाचा आव आव घेऊन मिरवत असतात. त्यामुळे भावांनो, जर तुम्हाला खरंच तुम्हाला साथ देणारी, तुम्हाला सपोर्ट करणारी बायको मिळाली असेल ना, तर ना तुम्ही लई लकी आहे.